बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष Hitendra Thakur सध्या आपल्यासोबत आहेत. हितेंद्रजी, तुम्हीच हा सगळा आरोप केला होता की भाजपकडून पैसे वाटप केले जात होते. हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. तुम्ही नेमकी काय तक्रार दाखल केली या प्रकरणी?
मी आरोना सांगितलं, एक तर 48 तास अगोदर बाहेरचे नेते, राष्ट्रीय सरचिटणीस, साधा कायदा नियम माहित नाही का? का जायचं नाही, वाड्याला गेले, तिकडून इकडे आले, 5 कोटी रुपये घेऊन, त्यांच्या डायऱ्या मिळाल्यात, लॅपटॉप मिळालाय, त्यात सगळा हिशोब आहे. कोणत्या लायकीचे हे लोक आणि कसं राष्ट्रीय या शिक्षण मंत्री आपले, अहो यांना शर्मा वाटतात की नाही?
ठाकूरजी, तुम्ही आता उल्लेख केला की 5 कोटी होते, अनेक डायऱ्या सुद्धा सापडलेल्या आहेत. या प्रकरणी तक्रार दाखल केली का आणि या तक्रारीची कशा पद्धतीने दखल घेण्यात आली?
त्या डायऱ्या कुठे आहेत दादा? त्या दाखवून जरा सगळ्या टीव्हीना डायऱ्या दाखवा, डायऱ्या. हा,
ठाकूरजी, या सगळ्या प्रकरणानंतर विनोद तावडेंशी तुमची काही चर्चा झाली का? काही संभाषण झालं का तुमचं?
त्यांनी 25 फोन केले मला. अरे बाबा जाऊन द्या, आता तू माफ करा, जाऊन द्या. आम्ही म्हणतोय कारवाई करा. यांच्या चुका माफच करत बसायचं का?
तुम्ही आता म्हणताय की विनोद तावडे यांनी फोन केला होता, तुमची माफी मागितली, प्रकरण जास्त ताणू नका असं त्यांनी म्हटलं होतं.
माझा फोन
हां,
बुक तुम्ही चेक करू शकता, त्यांचं फोन बुक चेक करू शकता.
नेमकं काय संभाषण झालं तुमच्यामध्ये
आता जाऊन द्या, झालं, संपला विषय, संपवा.
असं ते म्हणालेत. मग तुमची काय प्रतिक्रिया होती, तुम्ही काय म्हणालात नेमकं?
मी एवढंच सांगतोय का त्यांनी लोकांच्या समोर येऊन उमेदवाराने आणि त्यांनी उत्तर द्यावी लोकांना आणि प्रेसला, विषय संपेल.
हां, हे जे तुम्ही सांगितलं आता, त्यानंतर विनोद तावडे यांची काय प्रतिक्रिया होती?
बघू आता काय, मी आता तिकडे, मी आत्ताच आलोय, आता बघतो.
हां, मग पोलिसांमध्ये किंवा निवडणूक आयोगात तुम्ही तक्रार केली का? कसा पाठपुरावा केला जातोय सध्या?
अहो मी आरोना केलेला काय अशा प्रकारे पैसे वाट आणि कार्यकर्त्यांची मीटिंग कसे घेऊ शकतात?
मग पुढे नेमकं काय झालं? तुम्ही कशा पद्धतीनं याचा पाठपुरावा सध्या करताय?
पोलीस आणखी करतोय पाठपुरावा, पण पोलीस आणि इलेक्शन कमिशन काय कारवाई करेल असं मला वाटत नाही.
आणि तिथे क्षितिज ठाकूर सुद्धा गेले होते, त्यांच्याकडून मारहाणीचा प्रकार सुद्धा झालेला आहे. या सगळ्या संदर्भात काय सांगाल?
क्षितिज ठाकूर मारहाण करणाऱ्यातला माणूस नाही, खोटी गोष्ट आहे. आणि मारहाण करायचं असतं ना तर सगळ्यांना एवढ्याला मारहाण झाली असती. मी पोलिसांना सांगितलं आमच्याकडून कायद्याचं उल्लंघन होणार नाही.
ठाकूरजी, तुम्ही हे सगळं आता व्हिडिओ बघताय, तुम्ही या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केलेला आहे. नेमका विनोद तावडे तिथे किती पैसे घेऊन आले होते आणि कशा पद्धतीने वाटप होत होतं?
मला जे सांगितलं बीजेपीच्या नेत्यांनी का 5 करोड रुपये घेऊन येणार आहेत,
आणि
म्हणजे काल एक हप्ता 5 करोड म्हणजे अगोदर काय डायरीमध्ये लिहिलेले आहेत आकडे.
नक्कीच ठाकूरजी, तुम्ही हे सगळे राड्याची दृश्य पण पाहताय, तुमच्या नेत्यांकडून सुद्धा मारहाणीचा प्रयत्न झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मग आमच्या नेत्यांकडून मारहाणीचा प्रकार झाला नाही. पोलिसांना मी सांगितलंय का आमच्याकडून कायद्याचं उल्लंघन होणार नाही.
ठाकूरजी, तुम्हाला कशा पद्धतीने ही माहिती मिळाली की विनोद तावडे तिथे आहेत आणि त्यांच्याकडून पैसे वाटप केले जात आहे? ठाकूरजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा, बोला बोला बोला.
तुम्हाला या सगळ्या प्रकरणाची माहिती नेमकी कशी मिळाली की विनोद तावडे तिथे कार्यकर्त्यांसोबत आहेत आणि त्यांच्याकडून पैसे वाटप केले जात आहे?
बीजेपीच्या तालुक्याच्या नेत्यांनी मला माहिती दिली. बीजेपीत असलेल्या माझ्या मित्रांनी मला माहिती दिली, वसई तालुक्या सोपाऱ्याचे.
अच्छा, म्हणजे भाजपच्याच नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी तुम्हाला माहिती दिली?
नाही तर आम्हाला कसं कळणार?
मग ठाकूरजी, आता या सगळ्या प्रकरणी पुढची भूमिका तुमची नेमकी काय असणार आहे? माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
धन्यवाद.
तर अशा पद्धतीने बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष Hitendra Thakur आपल्यासोबत जोडले गेले होते. त्यांनी सांगितलं की विनोद तावडे त्या ठिकाणी आले होते आणि कार्यकर्त्यांकडून त्यांच्याकडून पैसे वाटप केले जात होते असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे विरारमध्ये या हॉटेलमध्ये हा राडा झालाय. आणि ज्या पद्धतीने Hitendra Thakur यांनी सांगितलं होतं की विनोद तावडे हे 5 कोटी रुपये घेऊन तिथे आले होते, त्यांच्यासोबत अनेक डायऱ्या सुद्धा होत्या आणि त्यामध्ये या सगळ्याचा उल्लेख करण्यात आला होता असं Hitendra Thakur यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणाची माहिती भाजपच्याच एका कार्यकर्त्याने दिली होती असा दावा सुद्धा ठाकूर यांनी केलेला आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष Hitendra Thakur यांच्याशी आपण संवाद साधला होता आणि त्यांनी ही सगळी आपल्याला माहिती दिलेली आहे. या घटनेनंतर विनोद तावडे यांनी मला 25 वेळा फोन करून माफी मागितली असा दावा सुद्धा Hitendra Thakur यांनी केलेला आहे. प्रकरण जास्त ताणू नका असं तावडे यांनी म्हटलं होतं.
Zee 24 Taas.